करा मित्रांनो. म्हणजेच जर तुम्हाला यूट्यूबमध्ये करायचं असेल तर त्याच्यामध्ये आपण कसे व्हिडिओज अपलोड केले पाहिजेत किंवा आपला कंटेंट काय आहे, आपला कंटेंटचा विषय कसा असणार आहे, हे सर्व आपण ह्याच्यामध्ये डिस्कशन करूयात मित्रांनो. फक्त तुम्ही मला मेसेज केला तर बरं होईल. मित्रांनो, गरम खूप खूप आहे, त्याच्यामुळं थोडंसं व्हिडिओ माझा मनापासून आवडला तर मित्रांनो नक्की लाईक करा. त्याच्या माध्यमातून सुद्धा आज आपण पैसे मिळवू शकतोय आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्या चॅनेलचा ग्रोथ जर व्हावा असं वाटत असेल. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. प्लीज प्लीज आज ह्या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये मित्रांनो इन्फॉर्मेशन भेटणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर सबस्क्राईब केला तर ह्याचा फायदा उलट तुम्हालाच होणार आहे, कारण की जी व्यक्ती एखाद्याला सबस्क्राईब करते त्यावेळेला त्या व्यक्ती अल्गोरिदमच्या ह्याच्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव अडकलं जातं आणि त्याच्यामुळं ती सुद्धा व्यक्ती, त्या सुद्धा व्यक्तीचे जे सबस्क्रायबर आहेत किंवा लाईक्स आहेत शकतात. त्यामुळे आपल्याला इथे मित्रांनो पैसे नाहीयेत. किमान आपण एका हाताने फक्त आपल्याला एक बोट दाबून आपल्याला फक्त काय करायचं आहे की त्याला कोणाचं तरी चांगलं होणार असेल तर आपण इतकं तर नक्कीच करतो आहे. म्हणजे आवाज नाही आलेला आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीये का मित्रांनो? मला प्लीज मेसेज करा. मेसेज केला तर मला समजेल.
नमस्कार नमस्कार. Thank you, thank you, thank you. Technical issue आहे कदाचित. मला मेसेज केला तर बरं होईल. नेमका काय आवाज पोचतोय का तिथं? ओके, आपण चालू करूयात का? आपल्या लाईव्ह चॅनल चेकिंग आपण चालू करूयात का?